हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. So welcome back to my YouTube channel, Dipali Sorte YouTube channel. तर मग मंडळी, तुम्ही बघितलं असेलच थंबनेलवरून की मी आली आहे माझ्या मम्मीच्या घरी आणि अं, आमच्या इथे अं, माझ्या वहिनीचं आणि भावाचं डोहाळे जेवण आहे. सो त्यानिमित्ताने मी मुंबईला आली आहे आणि तुम्हाला आज माझी संपूर्ण फॅमिली बघायला मिळणार आहे. आणि अं, आता तुम्ही बघता ते म्हणजे माझी बहीण <laughs> आतमध्ये काम करते. ती पण आली मम्मीकडे आणि मी म्हटलं की आता व्लॉग दाखवूया आणि व्लॉगमध्ये सगळं पूर्ण फॅमिलीचं इंट्रोडक्शन करून देऊया. मेहंदी बघितली का? मीच काढली, रात्री काढली. मी आत्या होणार. सो सिम्पलच काढली म्हटलं, कारण की ना रात्री चार वाजता मी मेहंदी काढलेली, कारण की नेल आर्ट पण करायचं होतं. सो ते नेल आर्ट केलं, बहिणीला केलं, मला केलं. त्याच्यानंतर मग मी अ, मेहंदी काढली आणि झोपले. सो आता सकाळी उठले, फ्रेश झाले मस्त आणि आता ताई आली आहे. आता थोड्या वेळाने आम्ही शॉपिंगला जाऊ. तर मग हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि तुम्हाला कळेल की आम्ही काय काय शॉपिंग करतो. त्याचबरोबर अ, आज आज म्हणजे हा व्हिडिओ, बेबी शॉवरचा व्हिडिओ कसा असणार आहे हे तुम्ही बघणारच आहात. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मग स्टेट येऊन. हे आहेत माझे दोन भाचे. पहिला यांचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देते. याचं नाव आहे आरुष आणि हा आहे आर्य. ए, सांगा जरा, बोला इथे, हाय करा. अरे चला, बोला इकडे.
हाय गाईज.
गाईस, हाय गाईस. मोठा होऊन तू तर युट्यूबवरच बनणार आहेस. मस्ती नाही करायची. प- पटकन सांगा चला, तुमची नावं सांगा आणि तुम्ही कितवीला सांगा पटकन.
अरे चाल. माझं नाव आरुषा आणि मी पाचवीला आहे. माझं नाव आर्या, मी पहिलीला आहे.
आणि तू? तर मंडळी, तुम्ही अं, माझ्या भाषांना बघितलंच. आता मी तुम्हाला ताईला भेटवते. <laughs> ती नाही नाही म्हणते व्हिडिओमध्ये यायला. तर बघा, हे बघा. अरे बोल. अरे नाही नाही काय? अरे बाबा बाबा, अरे बाबा बाबा, अरे बोल. नाही नाही, राहू दे ना. अगं अरे युट्यूब. तर मंडळी, ती खूप लाजते, कारण की मी फर्स्ट टाइम, म्हणजे मी जेव्हापासून यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं तेव्हापासून मी फर्स्ट टाइम त्यांना इंट्रोड्यूस करते आहे चॅनलवरती आणि त्याच्यामुळे त्यांचं असं रिॲक्शन झालं की नाही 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 नाही. तुम्ही बघितलं असेलच आता तसंच. तर तरी पण मी त्यांना म्हणवणार आहे आणि अं, बघते आता काय बोलते ती. अरे अरे बाबा, अरे काय युट्यूब, मी हे सगळं टाकणार आहे बघा युट्यूबवरती. चल बोल लवकर, पटकन बोल. अरे अरे नाही नाही काय नाही नाही, हाय बोल. अरे बाबा बाबा, हा चल बोल, तुझं नाव सांग काय.
तरी माझी मोठी बहीण आहे हर्षा, हिच- हिचं पण लग्न झालं आणि हिची ही दोन मुलं आहेत जी मस्ती करतायत. आणि आता आम्ही त्या काय म्हणतेस मग, कसं चाललंय युट्यूब?
थांब, मी मी आयब्रो नाही केलं अजून, काय नाही केलं, मेकअप नाही केलाय.
अरे अरे काय केलंय? मेकअपचं जाऊ दे, बोल असंच.
मी आयब्रो पण नाही केलं.
अरे बाबा बाबा, आयब्रो पण नाही केले बघा आता हिला काय कोणाचं काय तर कोणाचं काय.
दीपाली काय?
ती का ती काय बोलत नाही कारण की तिने मेकअप केलं नाही आणि आयब्रो केलं नाही बघा. म्हणजे माणसं किती कॉन्शियस असतात त्यांच्याबद्दल. तर मग असं ते it's okay, आपले जे युट्यूब फॅमिली आहे ते नॉर्मल फॅमिली आहे, सो तू बोलू शकतेस, बोल.
हाय, काय बोलू?
हाय, काय बोलू?
हाय, माझं नाव हर्षा आहे, माझी चांगली बहीण आहे. तिच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन
बेल आयकॉन अजून मिळालं नाहीये. लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके, तर मंडळी आपण आता हा ब्लॉग कंटिन्यू बघा. नमस्कार मंडळी, मी पुन्हा आलेली आहे. तर मग तुम्ही बघताय घरी ही माझी आहे माझी मम्मी आणि तुम्ही फर्स्ट टाइम बघताय मम्मीला माझ्या. आणि व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी यांचं चाललं ब्लॉग नको बाबा, हे ब्लॉगमध्ये मला घेऊ नको. का का अशी बोलत होती का तू, ब्लॉगमध्ये घेऊ नको वगैरे?
नको मला, मला नाही आवडत असं.
का का नाही आवडत? काय होतं पण सांग जरा.
अरे काय नाही होत, पण मला नाही काय करायचंय, ब्लॉक ब्लॉक बिक करायचं नाही.
ए चुप बस. एका आर्टिस्टची मुलगी आहे तू, सो तू कसा रिस्पॉन्स छान दिला पाहिजे, कळलं का? सो आणि ही तर बघा, ही बघा, अरे बाबा बाबा काय बोलायचं. तर मी आता ना नेल आर्ट करत बसलेले, हे मी आता प्रेस ऑन नेल करतीये.
ए मम्मी, यांनी चहा केली आहे बघ.
सो आणि मी हा कोर्स केला होता नेल आर्टचा, प्रेस ऑन नेलचा.
ए चहा बघ, माझ्या आरुषनी चहा केली आहे.
सो त्या आणि हा आमचा आरुष बघा बघा चहा दिलाय, अरे बापरे. आणि चहा ह्याने केलाय बरं का.
आरुष हाय कर, आरुष हाय कर.
आरुष हाय कर, हाय कर. तर मग आता बघूया आरुषचा चहा फर्स्ट टाइम आम्ही पिणार आहोत, कसं झाला माहित नाही, दिसतो तर छान. तर झालं असं की आता मी ना प्रेस ऑन नेल करत बसलेले आणि यांचं म्हणणं अरे काय करतेस तू, काय चाललंय, म्हणजे काय ते दाखव जरा. मी म्हटलं ह्याला काय, आणि ते सुरुवात अशी होती की याला नेलपेंट तर नेलपेंट, मी म्हटलं नेलपेंट नाही, ह्याला जेल पेंट बोलतात. आणि ह्याला जेल पेंट का बोलतात, कारण की जसं की नेलपेंट असतात त्याच्या कसं आपण जेव्हा नखांना लावतो <laughs> जेव्हा आपण नेलपेंट नखांना लावतो त्यावेळेस त्याचे कसे खपले निघतात किंवा ते लगेच निघून जातं, पण हे तसं नाही आहे.
तो चहा सांडेल बघ तुझ्या साईडला.
हे जेल पॉलिश आहे, हे जेल पेंट आहे. याने नख जेव्हा तुम्ही नखाला यूज कराल ना प्रेस ऑन नेलच्या, त्यावेळेस
मम्मी आवाज.
त्यावेळेस हे निघत नाही अजिबात. तुम्ही पाण्यामध्ये हात टाका किंवा तुम्ही कितीही काम करा, पण हे जेल पॉलिश निघत नाही. सो याला जेल पेंट म्हणतात, नेल पेंट म्हणत नाही. कळलं मम्मी आता?
आम्ही यांना आपण लावू शकतो ना यांना का?
हो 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 लावू शकतो आपण, साधा नकांना पण लावू शकतो लावू शकतो.
लावू शकतो.
आणि हे बघा, हे शील्सचं क्यू आर क्यू आर करायचं आहे आपल्याला. हे याच्यामध्ये क्युअर केल्याने चांगले आपलं ते जे आपण जेल पॉलिश लावणार आहे सो ते छान कवर देतं आणि छान टिकतं. सो त्यासाठी आपल्याला हे आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवेनच पुढे मी कसं करते कसं नाही ते. <laughs> मम्मीला असं झालं, मम्मीला म्हटलं मी हे हे लावा, बोलते नको नको नको, मला फक्त साध्या नखांवरती कर. मग मी तिच्या नखांना फक्त हे जेल पॉलिश लावणार आहे. हे मी ग्लिटरची घेतलेली आहे, गोल्डन ग्लिटरची. हे मी घेतलेलं आहे गोल्डन ग्लिटरचं घेतलेलं आहे जेल पॉलिश. सो मी याच्यावरच करणार आहे. <laughs> हा चहा घेते आता, बोलते मम्मी हा आवाज बस बंद कर, चहा घे चल.
चहा घे.
आणि ही मॅडम बघा. सो अशा प्रकारे आता हा व्लॉग तुम्ही बघत राहा आणि अजून गमती पुढे खूप घडणार आहेत आणि लाईक करा. सो आता आम्ही निघालो शॉपिंग करायला. आता जरा बघूया पुढे काय काय घडतंय व्लॉगमध्ये. मम्मी इथे उभी आहे, वेट करते आमच्या सगळ्यांचा. हे बघा नेल्स कसे आहेत, छान दिसतात का? मी गेलेत. मी फोटो शेअर करेनच. सो जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा आणि मी याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेनच, कसे मी नेल करते, कसा प्रेस ऑन केलेला आहे. सो आता आम्ही आलो आहोत पार्लरमध्ये. आता मम्मीचं चाललंय आयब्रो, त्याच्यानंतर मग मी बघू केलं तर करेन, नाही तर नाही, कारण की मला जाम भीती वाटते. आणि let's see काय होतंय कसं होतंय पुढे तुम्हाला बघेलच, सॉरी कळेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि ते ताई बसली आहे. हाय कर, हा कर कर.
बाय बस नाही नको मला.
सो आता बघूयात कसं काय पुढे काय गमती घडतायत ते. प्रकारे मी सुद्धा फर्स्ट टाइम आयब्रो केलेलं आहे. फर्स्ट टाइम ॲक्च्युली दोन एक दोन वेळा केला असेल, पण ॲक्च्युली मला जास्त पेन होतं म्हणून मी करत नाही. बट एनिवे कसं वाटते नक्की सांगा. तर मम्मी चालली बाहेर, ताई गेली आहे. आता पुढे काय गमती घडतायत ते बघत राहा. हे आहे कोपरखैरण्याचं बोनकोडे मार्केट. आम्ही राहतोय बोनकोडेमध्ये आणि हे इथे आहे फिश मार्केट. आता आम्ही चाललोय साडी घ्यायला. आता आलो आहे जेंट्स मेन्स शॉपमध्ये आणि आता आम्ही भावासाठी करतो शॉपिंग. बघूया आता मम्मीला काय आवडतं काय नाही, चालले आहे खरेदी. जे आवडेल ते घेऊ मम्मीचा. मम्मी बघते आणि हसते. मम्मीला कसं, मम्मी फर्स्ट टाइम बघते ना अशी व्हिडिओ करताना, ब्लॉग करताना. सो <laughs> तिला मी असं कुठे पण स्टार्ट केलं ना, तिला पहिलं हसू येत आहे.
एनिवे बघू आता आम्हाला काय काय कसं आवडतं तसं घेऊ मग.
प्लेन मध्ये
कौन सा अच्छा लगेगा आप लोग को मालूम होएगा ना, वो वो देना.
कौन सा ये चाहिए भाई?
मी सांगते, सांग, मी सांगते को- कशावर. आमची मेन्स शॉपिंग झालेली आहे. आता चालू आहे मी वुमेन्स शॉपिंग करायला, <laughs> साडी घ्यायला चाललो आता पुढे. आणि हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा बरं का. आमची आता साड्यांची शॉपिंग झालेली आहे. खूप छान छान साड्या आम्ही घेतलेल्या आहेत. मस्त शॉपिंग झालेली आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळाने निघू आता घरी जायला, म्हणजे मावशीकडे जायला. तर मग हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, खूप मस्त. फायनली आम्ही निघालो आहोत आणि खूप घाई घाई झाली. आणि हे भाऊजी आहेत. बघा, हे आहेत एकुलते एक भाऊजी मोठे अजय जाधव. असं करा ना ताई बोलते, असं करा ना. आणि दोन कार्टून तुम्ही बघितले आहेत. तर आता आम्ही निघालो आहोत आणि अं, चाललो आता उरणला. उरणला अं, तिथे आम्ही भेटू सगळ्यांनाच. आणि आता मी निघालोय, गाडीत बसलेलो आहोत, ऑन the way आहोत आम्ही. तर हे आहे आमच्या नवी मुंबईचं महानगरपालिका. खूप छान आहे, खूप मस्त, तुम्ही बघू शकता. स्व प्रजासत्ताक दिन आहे आपला, सो त्यानिमित्ताने तिरंगा केलेला आहे, खूप छान केलेला आहे. आम्ही इथे ट्रॅफिकमध्ये आहोत आता.
उद्या मुंबईला जाणार आहे. कंटिन्यू दोन दिवस झाले निघाले.
दादा, हे तुला पाहिजे?
थांब रे.
जाणार कुठे?
हो, जस्ट उतरलो आता आम्ही गाडीतून, पोचलो द्रोणागिरीला. बघू शकता, अं, मंडप टाकलेला आहे. सो आता चा जाता आता घरी. खूप लेट झाले आम्हाला ॲक्च्युली यायला, साडेबारा वाजलेले आहेत. आता वर जाऊन झो- झोपलेले आहेत का काय माहीत नाही, बघूया आता पुढे जाऊन. चलो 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 चलो. तर अशा प्रकारे केलेलं आहे बेबी शॉवरसाठी डेकोरेशन. हम्म, बोला, काय बोलतेस?
द्रोणागिरीला.
हा, कुठं आला तुम्ही लोक?
आम्ही आलो आहोत द्रोणागिरीला. इथे आहे गोदभराई माझ्या सुनेची.
गोद. चला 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 चला.
भरण चालू आहे आता, उद्या चालू होणार
उद्या आहे, उद्या प्रोग्राम आहे उद्या. चला, थोडेच बसा लिफ्ट मध्ये, किती बसा बघा. ते आता माझा भाऊ पण आलेला आहे, जस्ट कामावरून आलेला आहे आणि त्याचंच आहे उद्या, त्याचं म्हणजे त्याच्या वाईफचं आहे डोहाळे जेवण. उतरतोय जस्ट. ये देखो, आहे माझ्या मावशीचा मुलगा सुमेध आणि यांचंच आहे डोहाळे जेवण. स्वतः याची वाईफ वरती. तो आता जस्ट आला जॉबवरून आणि आम- आम- त्याची आणि आमची भेट झाली खालीच.
एवढा मोठा आरसा आहे पाठीमागे.
आता घरी जाऊया आता. बघूया आता, खूप गेस्ट आले असतील.
आरशामध्ये दिसतं ना?
Dipali.
ये देखो बच्चा पार्टी, सब लोग आ गए हम लोग को रिसीव करने के लिए. ये देखो, हाँ है सुजल. ये देखो देखो देखो.
हे ब्लॉगिंग चालू आहे, कोणाला काय बोलायचं बोला. ब्लॉगिंग चालू आहे, कोणाला काय बोलायचं बोला.
हे बघा सगळे पाहुणे बघा.
आमचं बाळ रडायला लागलंय.
हा.
ए पहिले माझी मेहंदी काढ.
ये देखो ये देखो ये देखो.
हा आहे पहिले माझी मेहंदी काढ, मेहंदी काढ माझी.
अरे बाय, काय मेहंदी काढायची आहे?
हा
आले आले मेहंदी काढू. मस्त आहे का? ही आहे आमच्या घरातली सगळ्यातली छोटी पाहुणी हितांशी.
आल्या
पहिल्यांदा आमची भेट होतीये.
आणि सगळ्यात मोठा माणूस.
आणि हा आमच्या घरातला लंबू टांग आहे. बघू शकता किती किती याची हाईट आहे. मी कुठे लागते मला बघायला बाबा.
कॅमेरा येणार नाही मी एवढा म्हणतोय.
पहिला आमच्या समोर जन्मलेली पोर आहे ती आणि किती हाईट आहे.
हे माझ्या फोन व्हिडिओ
माझ्या मोबाईल मध्ये मावत नाही.
राहू दे.
समता ए, इकडे ये, इकडे ये. सुजल इकडे ये, सुजल इकडे, सुजल इकडे, सुजल लवकर इकडे ये.
तर नाही, इथं नाही.
दोनों में से छोटा बडा कोण आहे? ही मोठी बहीण आहे, ही छोटी बहीण, ही छोटा भाऊ आहे.
छोटी बहीण.
बघू शकता किती डिफरंट झालंय.
बोलते
आणि हे आमचे मंडळी काजल, प्रगती आणि हा विशाल आणि हा बाबू.
सगळे बाटल्या
आम्ही याला लाडाने बाबू म्हणतो, लाडू म्हणतो.
उद्या येणार आहे.
अजून कोण कोण आहे आतमध्ये?
लय कोण.
अरे बापरे, आतमध्ये भरपूर लोक आहेत. हो, कोण कोण आहे मला दिसत आहे. हा, ही आहे आमची मनीषा ताई
मेहमान को बोला काम पे भाग रहा है.
आणि हा आहे काकू आमच्या. हा, व्हिडिओ चाललाय व्हिडिओ.
युट्यूब वर टाकणार आहे.
हो बरी आहे बरी आहे. झोप झाली का? झाली का नाही झोप?
झाली झाली.
युट्यूब पे आने वाले तू अभी. काय बघा पाणी बघा कोणाला दिलंय, मला दिलं नाही पाणी.
बघा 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 बघा
अरे बाबा तू माझ्या व्हिडिओ मध्ये येत नाहीयेस, कॅमेऱ्यामध्ये मावत नाहीस. मी अशी करते ना तर तू अर्धा येतोयस. हे बघ,
बघा.
बघू शकता किती चाललाय गोंधळ घरामध्ये डान्सच्या प्रॅक्टिस वरून. कोण करणार आहे कोण नाही.
आई बाबा पहिला बघ, मग मावश्या बघ, आत्या बघ.
म्हणजे
हा हा पहिला मोठा होता.
चला आता आता डान्सची प्रॅक्टिस करूया.
हा हा हा.
फार काय टिकणार नाही, फार काय टिकणार नाही,
जरा चमत्कारिकच आहे.
फार काय टिकणार नाही.
आमची आता चालू आहे प्रॅक्टिस डान्स बसवायची.
हा, ह्याच्यामधला.
असले तर मधला.
होय, किती सिंपल आहे.
हा,
कारण आहे माझा आज माझा घसा बसायला लागलाय ओरडून ओरडून यांना डान्स शिकून शिकून. चालू आहे प्रॅक्टिस आमची, बघूया उद्या कसं होतं बघूया. बोल की काहीतरी.
मी काय बोलू तू?
बोल Dipali व्हिडिओ मेहंदी काढते.
सत्यानाश हो.
मामा तू बोल.
स्विच ऑफ झाला. काय बोलायचं आता?
आता बोल की.
ब्लॉगिंग यार, ब्लॉगिंग करा.
कर रे, कर रे.
मी काय बोलू आता? मला बोलायचं काय शब्दच नाही माझ्याकडे. माझा फोन स्विच ऑफ.
मम्मीची आणि मावशीची चालली लगभग स्वयंपाक बनवायची. काय बनवत आहे?
पोळ्या.
आ पोळ्या, पुरणपोळ्या.
पुरणपोळी.
पुरणपोळी की साधी? गोड. गोड करणार आहे का? आणि ही माझी मावशी आणि मम्मी दोघी सेम सेम दिसतात की नाही?
हो काय?
बाजूला उभं राहा गं तुम्ही जरा. मम्मी जरा, मम्मी जरा इथं उभं राहा का बाजूला अशी.
अगं आमचा
सेम सेम दिसतंय का नाही? अगं उभा राहा का सोबत दिसतात का? हाय करा की.
हाय.
चला आता काय मग तुम्ही करणार डान्स? डान्स करणार आहे मम्मी? डान्स करणार का नाही?
आम्ही करणार डान्स.
हा बघ आमच्या मम्मीचा डान्स.
आजी डान्स करणार आहे, आजी डान्स.
मावशी संग कर मग, मावशी संग कर.
तू नाही करणार डान्स.
मी सुविधा करणार आहे ना. हा. मावशी
झालं का पाठवून? झालं का?
काय नसतंय ते.
इथे प्रॅक्टिस सुरू आहे, इथे स्वयंपाक.
काय तेवढीच.
हे काय बनवलं मावशी? पिठलं आहे का?
हा.
अच्छा, पिठलं बघू. चहा बनवते मी. खूप टाइम झाला, खूप थकलेलो आहे आणि माझा घसा बसायला सुरुवात झाली आहे. उद्या इथे कार्यक्रम करायचा आहे आम्हाला आणि जर घसा बसला तर काय खरं नाही. आता ब्लॅक टी मस्त सगळ्यांना बनवतो, अद्रकवाली स्पेशल. समता व्हिडिओ काढते आज. छान आहे का मावशी चहापत्ती? कशी आहे? म्हणजे मेहंदी बघा. रंगली पूर्ण नेल्स. चला मग भेटू आपण, चहा पिऊ मस्त. जो चाललाय पोळ्याचा कार्यक्रम, ह्यांना मी चहा दिलाय बनवून. आता हे बघा, हे इथं बसलेले सगळे चहा प्यायला.
मी कपडे दुसरे.
किती वाजले सांगा मला जरा, किती वाजले?
दुसरे कपडे.
तीन चार साडेतीन साडेतीन साडेतीन.
Three thirty three thirty three thirty.
साडेतीन, थ्री थर्टी.
आता रात्रीचे वाजले किती वाजले?
साडेतीन साडेतीन बोलतो,
साडेतीन ग.
साडेतीन.
किती वाजले विचारते.
या मंडळी चहा प्यायला, गुळाचा चहा.
साडेतीन.
दीपाली ताईने बनवलेला आहे.
बाय, ब्लॉग चालू आहे युट्यूबला.
खास दीपाली ताईने बनवलेला आहे गुळाचा चहा.
आता परत कुठे भेटणार
पहिल्यांदा आम्ही
अद्रक
नाही.
चाय
टाकून.
असा असा कुठे भेटणार नाही चहा, असा कुठे भेटणार नाही चहा, फक्त
पहिल्यांदा आम्ही चाय पितो गुळाचा.
Thank you so much.
चहा.
चहा कसा झालाय खरं खरं सांगा ताई.
नाही, अडकला चष्मा.
एकदम खराब चहा झालाय.
बाय काय.
पण चांगला झाला.
आता हा गुळाचा चाय बघा.
गुळ
आता
बोललीच शेवटी.
गुळ गुळ
गुळाचाच बोलले.
गुळाचा चहा,
गुळाचा.
हा, हा
गुळा.
गुडकी चाय.
हा गुळाचा चाय आहे आणि फर्स्ट टाइम आमच्या दीपालीने बनवलेला आहे
लय वेळ.
बर,
आणि सगळेजण पित आहे बघा. कोण कोण
Thank you, thank you, welcome, welcome madam, welcome. Okay okay,
स्वतःच thank you बोलते, स्वतःच welcome बोलतेय.
fine fine.
चांगला बनवलेला आहे, सगळे आवडीने पित आहे आणि फर्स्ट टाइम गुळाचा चाय पित आहे, कारण की ऑलरेडी आम्ही
आमच्या बाईकडे इंग्लिश शिकायला.
ए
साखरेचाच पितो, या टायमाला गुळाचा चहा बनवलेला आहे, तो पण ब्लॅक टी बनवलेला आहे.
चला.
Thank you so
गोरा पेत.
आज Beauty
much.
तू बोल.
beauty.